होय ना? अरे हो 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 हो, दंगा पाहू शकताय तुम्ही. हा, जल्लोष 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 पब्लिकचा आहे ना? उत्साह पाहू शकताय मित्रांनो तुम्ही. मित्रांनो, दोनशे एकसष्ट Patan vidhansabha मतदारसंघात माननीय शंभूराजे हे विजयी झालेले आहेत. चौतीस हजार आठशे मतांनी त्यांनी विजय मिळवलेला आहे आणि हा, सभा होणार त्यांची इथं.
शिवाजी हॉलला त्यांची सभा, शांती सभा होणार आहे.
त्याच्यानंतर त्या मरळीमध्ये जाणार. मरळी मरळीमध्ये त्या निनाई मातेचं, त्यांची देवी आहे ग्रामदैवत निनाई देवी, तिथं दर्शन घेणार आणि रात्रभर असा जल्लोष असणार आहे या कार्यकर्त्यामध्ये.
निनाईचं दर्शन घेणार. एकच वादा नामदार शंभूराज देसाईंचं. अरे कोण म्हणताय?
मित्रांनो, असा जल्लोष सकाळपासून इथं चालूच आहे. साहेब आलेत का? आलेत का साहेब? हा, मंदिरात आहेत, मंदिरापाशी आहेत का? माननीय शंभूराजे देसाई इथं येणार आहेत. आपल्या Patan तालुक्यातील जनतेला ते संबोधणार आहेत. काय सांगतायत याच्याकडे लक्ष असणारच आहे. इथे साहेब येणार आहेत.
मी आपल्याला सांगतो, आजचा विजय केलेल्या विकास कामांमुळे तर मिळालाच आहे, पण पहिल्या दिवशीपासून जी शांत आणि संयमी भूमिका निवडणुकीमध्ये आपण घेतली आणि विकास कामाच्याच जोरावरती मतदारापर्यंत गेलो, त्याला पसंती सर्वसामान्य मतदारांनी या ठिकाणी दिलेली आहे. आजपर्यंत Patan गावामध्ये चौ बाराशे, तेराशे, चौदाशे, सोळाशेच्या वर कधी मतं पडत नव्हती. बावीसशे मतं जवळपास ना, तेवीसशे मतं आज पाटणमध्ये, Patan गावामध्ये आपल्या आपल्याला पडली. म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतोय की आता महायुतीचं तर सरकार Maharashtra मध्ये आलेलं आहे. आम्ही आता आजच आजच ही आजच ही सभा झाली की लगेचच आम्हाला सगळ्यांना तातडीनं मुंबईला माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी, फडणवीस साहेबांनी आम्हाला सगळ्या महायुतीच्या आमदारांना बोलवलेलं आहे. काय निर्णय होतोय हे दोन दिवसात कळेल, पण विकास कामाचा मुद्दा हा घेऊन आपल्याला येणाऱ्या पाच वर्षामध्ये काम करायचं आहे. मी तुम्हाला परत एकदा सगळ्यांना मनापासून तुमचे पदाधिकाऱ्यांचे, कार्यकर्त्यांचे, महिला माता भगिनींचे, तरुण युवा सहकाऱ्यांचे, आमच्या कोर कमिटीचे गटप्रमुख, सहगटप्रमुख, कोर कमिटीला मदत करणारे सगळे कार्यकर्ते, सामान्य मतदार बंधू भगिनी, आंबेडकर विचार मंच, आमचं जय मल्हार संघटना, ओबीसी संघटना, आरपीआय पक्ष, भाजप पक्ष, कवाडे गट पक्ष आरपीआय, ज्यांनी ज्यांनी शेतकरी संघटना सदाभाऊ खोत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गट, या सगळ्यांनी जे मेहनत आणि अत्यंत झोकून देऊन या निवडणुकीमध्ये काम केलं त्या सगळ्यांचे, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देसाई गटावर निष्ठा ठेवणाऱ्या देसाई गटाच्या निष्ठावान कार्यकर्त्यांचे या विजयाबद्दल मनापासून मी आभार मानतो.
राष्ट्रवादी राष्ट्रवादी
हा चौथ्या वेळचा आमदारकीचा विजय Patan vidhansabha मतदारसंघातल्या देसाई गटाच्या आणि सर्व तमाम जनतेच्या पायाशी अर्पण करतो. नम्रपणानं हा विजय मी स्वीकारतो आणि जे जे वचन, जे जे आश्वासन आपण सगळ्यांनी या निवडणुकीमध्ये मतदारांना दिलेलं आहे ते पूर्ण करण्याचा आटोकाट प्रयत्न या पाच वर्षात मी करेन. पुन्हा एकदा आपले सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि शांततेच्या मार्गानं आपापल्या गावामध्ये गावात शांततेच्या मार्गानं आपापल्या गावामध्ये आपण जावं अशी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
हा विकासाचा विजय आहे. देसाई साहेबांनी जे तालुक्यामध्ये काम केलेलं आहे हे अप्रतिम काम आहे.
जनतेचे प्रतिक्रिया जाणल्या ना तुम्ही मित्रांनो, विकासाचा विजय आहे असं जनता म्हणते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो लाईक करा आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.
मी कळकेवाडीचा माजी सरपंच आहे. साहेबांनी केलेले विकास कामाचा हा विजय आहे आणि नुसते घासून नाही तर ठासून आलेले आहेत. हा आमचा फार महत्वाचा विषय आहे.
होय ना? मित्रांनो, अशी दोनशे एकसष्ट Patan vidhansabha मतदारसंघात माननीय शंभूराजे देसाई यांचा बत्तीस हजार आठशे चौतीस हजार ना चौतीस हजार आठशे बत्तीस मतांनी विजय झालेला आहे आणि मला वाटतं ही निवडणूक आता संपलेली आहे.